मिरज मतदारसंघातील खंडेराजुरी या गावाचे पाणी कोणाच्या आदेशानं थांबवलं जात आहे, असा प्रश्न विज्ञान दादा माने यांनी उपस्थित केला. काही राजकारणी दबाव तंत्राचा वापर करून येथील नागरिकांना पाण्यापासून वंचित तर ठेवत नसतील ना, असाही प्रश्न विज्ञानदादा माने यांनी उपस्थित केला. मिरज तालुक्यातील प्रत्येक भागामध्ये पाण्यासाठी राजकारण होत आहे, असाही प्रश्न विज्ञानदादा माने यांनी उपस्थित केला. नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी जर राजकारण करत असाल तर आम्ही शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या हक्कासाठी वेळेस आंदोलनही करू, असं विज्ञानदादा माने यांनी सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
अंतर्गत खंडेराजुरीमध्ये जी योजना चालू आहे त्या योजनेचे वास्तव पाहिले तर खंडेराजुरीकरांना पाणी मिळेल का नाही याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. कारण पालकमंत्री सुरेश खाडे यांनी संबंधित पाणी योजनेचे ठेकेदारांना काही सूचना केली आहेत की काय असा संशय येतोय. कारण निदान भाजपची सत्ता असलेल्या ग्रामस्थांना तरी 4 वर्ष जरी पाण्यापासून वंचित ठेवण्याचं महापाप सुरेश खाडे यांनी केलेलं आहे. मात्र एक नागरिक म्हणून मला असं वाटतं की खंडेराजुरी असो किंवा मिरज मतदारातील कोणतेही गाव असो, या गावातील लोकांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे. मात्र पालकमंत्री जाणून बुजून यात आडमुठेपणा करत आहेत हे आपल्याला म्हणजे असा प्रश्न आम्हाला आणि सर्व कळत आहे. पालकमंत्री ठेकेदारांना अभय देत आहेत. जर सांगली जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत, मिरज मतदारसंघातले ते विद्यमान आमदार आहेत, पाणी योजनेचे जर ठेकेदारांना अभय देत असतील तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिरजेचे आमदार व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांना जनताच पाणी पाजेल ही नक्की. कारण की एक महत्त्वाचं अजून सांगायचं आहे, ह्याच गाव जे खंडेराजुरी आहे ह्यांनी आजूबाजूच्या गावाला स्वतःच्या तलावातनं पाणी दिलं आणि याच बीजेपी सत्ता असलेल्या गावाला आज पाण्यापासून वंचित ठेवण्याचं महापाप सुरेश खाडे पालकमंत्री साहेब यांनी केलेलं आहे.